नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ ASO 2011, grand trunk मार्ग कोणत्या शहरांना जोडला जातो? 1 दिल्ली ते मुंबई, 2 दिल्ली ते कोलकाता, 3 पुणे ते मुंबई, 4 नाशिक ते सुरत. तर या PYQचं उत्तर होणार 2 दिल्ली ते कोलकाता. पुढील PYQ PSI 2011, ब्रिटिशांचे आर्थिक धोरण या नावाने ओळखले जात होते. 1 राष्ट्रांची संपत्ती, 2 धन निसारण अथवा संपत्तीचा निचरा, 3 वरील दोन्ही उत्तरे बरोबर आहेत, 4 वरीलपैकी दोन्ही चुका आहेत. तर या PYQचं उत्तर होणार 2 धन निसारण अथवा संपत्तीचा निचरा. पुढील PYQ PSI 2011, शेतीचे व्यापारीकरण म्हणजे रिकामी जागा. 1 नगदी पिकांचे उत्पादन घेणे, 2 शेतीमध्ये कारखानदारी उभारणे, 3 शेतीची खरेदी विक्री करणे, 4 पारंपरिक पिके घेणे. तर या PYQचं उत्तर होणार 1 नगदी पिकांचे उत्पादन घेणे. पुढील PYQ PSI 2011, भारताच्या दारिद्र्याच्या मुळाशी ब्रिटिशांचे आर्थिक धोरण जबाबदार आहे असे ठामपणे प्रतिपादन करणारे पहिले भारतीय विचारवंत कोण? 1 दादाभाई नौरोजी, 2 VKRV राव, 3 रामचंद्र दत्त, 4 विनगेट. तर या PYQचं उत्तर होणार 1 दादाभाई नौरोजी. पुढील PYQ PSI 2011, ब्रिटिशांच्या आर्थिक धोरणामुळे शेतीचे व्यापारीकरण झाले म्हणजे? 1 कृषी क्षेत्र नवीन शोधांनी विकसित झाले, 2 कृषी क्षेत्राचा मालकी हक्क जमीनदारांकडे सोपवण्यात आला, 3 लागवडीखालील जमिनीचे क्षेत्रफळ वाढले,
4 अधिकाधिक नफा मिळेल असे उत्पादन घेणे. तर या PYQचं उत्तर होणार 4 अधिकाधिक नफा मिळेल असे उत्पादन घेणे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.